नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक हेल्दी इडली. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही इडली बनवू शकता. खायला खूप छान लागते, लहान मोठे सगळ्यांना आवडेल अशी पौष्टिक इडली. तर इडली बनवायला खूप सोपी आहे, अगदी मऊसूत अशी मस्त ही इडली तयार होते आणि बनवायला देखील खूप सोपी आहे, झटपट तयार होते. तर आज आपण मस्त पौष्टिक अशी इडली बनवूया. संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता किंवा झटपट नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर एकदम पौष्टिक अशी इडली बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता आणि डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता अशा पद्धतीची इडली. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक भांडं घेतलंय आपण, एक कप भरून इथे नाचणी घेतलेली आहे. नाचणीची इडली खूप छान लागते, खूप पौष्टिक इडली तयार होते. तर नाचणीची इडली बनवणार आहोत आपण आज. एक कप इथे मी नाचणी घेतली भांड्यामध्ये. आता त्याच कपाने अर्धा कप इथे आपण ब्राऊन तांदूळ घेतलेला आहे. आता तो तांदूळ आपण नाचणीवरती घालून घेतलाय. त्याच कपाने अर्धा कप इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि छोटा एक चमचा भरून आपण याच्यामध्ये मेथी दाणे घालूया. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया आणि स्वच्छ अशी 2-3 पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची. तर नाचणीची इडली खूप छान लागते, खूप पौष्टिक आहे आणि आपण जर वजन कमी करण्यासाठी जर डाएट करत असेल तर त्याच्यामध्ये आपण ही इडली खाऊ शकतो. पोट अगदी मस्त असं भरलेलं राहतं, लवकर भूक लागत नाही आणि खूप पौष्टिक आणि हेल्दी इडली आहे. आपण नेहमीची तांदळाची इडली खातो त्याच्यापेक्षाही भन्नाट अशी ही इडली लागते. आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण परत याच्यामध्ये पाणी ठेवले आणि याच्यावरती आता झाकण ठेवले. आपल्याला हे 5 ते 6 तास छानपैकी भिजवून घ्यायचे. तर आता इथे मी त्याच कपाने अर्धा कप पोहे घेतलेले आहे. तर ब्राऊन पोहे घेतलेत आपण. आपल्याला किराणा दुकानामध्ये सहज तांदूळ आणि हे पोहे मिळून जातात. तर आता हे वाटीमध्ये काढून घेतले, हे देखील आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता पाणी टाकून स्वच्छ पोहे आपण धुवून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवले. आता हे आपण भिजण्यासाठी साईडला ठेवूया आणि एक 5 ते 6 तास आपल्याला हे छानपैकी भिजवून घ्यायचे. तर जवळपास इथे मी 5 तास ठेवलं होतं असंच छानपैकी या सर्व जिन्नस भिजलेले आहेत. डाळ आपण याच्यामध्ये नाचणी घालून घेतली, ती सुद्धा खूप छान अशी भिजलेली आहे आणि तांदूळसुद्धा छान भिजला आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं करत हे घालून घेऊया आणि हेच पाणी आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करत घालू आणि छान बारीक असं हे मिक्सरला वाटण करून घेऊया. तर बघा तेच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करत पाणी घालू आणि एकदम बारीक असं याचं वाटण तयार करून घेऊया. तर बघा मिक्सरला मी अशा पद्धतीने बारीक अगदी असं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपण जसं नेहमीच्या इडलीला वाटण करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे देखील वाटण करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण इथे वाटण करून झालेलं आहे. एक मोठ्या डब्यामध्ये मी काढून घेतले. आता एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये अगदी चमच्यावरती मी थोडंसं पाणी घालून घेतले, खूप पाणी घालायचं नाही, एकत्र करून घेऊया आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे रात्रभर असंच मस्तपैकी आंबूस होण्यासाठी ठेवून द्यायचे. सकाळी आपण याची इडली बनवूया.
तर सकाळी तुम्ही बघू शकता छानपैकी आपलं हे इडलीचं बॅटर जे आहे ते फुलून आलेलं आहे आणि मस्त असं आंबूसपणा आलेला आहे. त्याला आपण रात्रभर असंच ठेवलं होतं, अगदी मस्त असं फुलून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हे हलक्या हाताने एकत्र करून घेऊया आणि इडली बनवण्यासाठी अगदी मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण रात्रभर असंच ठेवलं होतं, छानपैकी आंबूसपणा देखील आलेला आहे याच्यामध्ये आणि मस्त असं हे फुलून देखील आलेलं आहे. तर आता हे इडली करण्यासाठी अगदी मस्त असं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मीठ घातलेलं नाही याच्यामध्ये, मीठ घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊ हलक्या हाताने आणि याची झटपट आपण आता लगेच इडली बनवून घेऊया. तर चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय, एकत्र करून घेऊया पुन्हा एकदा. आपण याच्यामध्ये ना सोडा ना इनो काही न घालता अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार करूया. तर मीठ घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेतलंय. आता आपण याची इडली बनवून घेऊया. इडलीचं भांडं आता इथे घेतलंय आणि त्याला अगदी थोडासा तेलाचा हात चोळून घेतलेला आहे मी. आता याच्यावरती आपण हे मिश्रण घालून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मिश्रण आपण याच्यावरती घालून घेतलंय. अगदी भांड्याला आपण थोडंसं तेल चोळून घेतलंय, अजिबात जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आपण चटणी याच्यामध्ये जी बनवतो त्याच्यामध्ये आपण चटणीमध्ये सुद्धा अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. तर तुम्ही याच्याबरोबर सांबारसुद्धा बनवू शकता. तर मी चटणी बनवलेली आहे आणि या चटणीसोबतच या इडल्या खूप छान अप्रतिम लागल्या, मुलांना देखील आवडल्या चटणीसोबत. आता कुकरमध्ये अगोदरच एक ग्लास पाणी मी ठेवलं होतं. पाणी गरम झालं की याच्यामध्ये एकावरती एक आपण आता ही भांडी ठेवून देऊया. तर एक कुकरमध्ये इथे आपल्या 16 इडल्या तयार होतात. आता गॅस आपण मध्यम ठेवूया आणि मध्यम गॅसवरती आपल्याला या 15 मिनिटासाठी छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. तर झाकण ठेवून घेतले, 15 मिनिटं आपण शिजवून घेऊया. 15 मिनिटं झालेले आहेत. इडलीचं आपण पात्र इथे काढून घेतलेलं आहे आणि छानपैकी 15 मिनिटांमध्ये आपली इडली मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे आणि मस्त फुलून आलेली आहे. आता ही थंड झाल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने ही एक ताटामध्ये काढून घेऊया. थंड करून घ्यायची आणि चमच्याने मागच्या बाजूने आपल्याला ही काढून घ्यायची. अगदी मस्त अशा मऊ लुसलुशीत इडल्या इथे झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपण एक कुकरमध्ये 16 इडल्या तयार होतात. एवढ्या मिश्रणापासून आपण 40 इडल्या तयार केलेल्या आहेत. अगदी भन्नाट अशा इडल्या तयार झालेल्या आहेत आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार होतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप छान लागतात, अगदी झटपट तयार होतात. नेहमीच्या इडलीपेक्षा ही इडली खूप छान लागते, नक्की बनवून बघा. ओलं खोबरं, शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ छानपैकी भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण लसूणच्या पाकळ्या घातल्या 4-5, 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि मस्त अशी चटणी आपण इथे वाटण करून घेतलेली आहे. थोडीशी पातळ बनवून घ्यायची हवी असली तर तुम्ही घट्टसुद्धा ठेवू शकता. याच्यावरती आपण अजिबात फोडणी घातलेली नाही. हवं असल्यास तुम्हाला जर हवं असल्यास 1-2 चमचे तेल घालून त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून कढीपत्ता घालून याच्यावरती फोडणीसुद्धा करू शकता. पण डाएटमध्ये जर खायचं असलं तर आपल्याला तेलाचा कमी वापर करायचा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावरती फोडणी काही केलेली नाही. तर मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे.